हे बघा, यांना वाढून द्यायचा नाही, कारण हा आपण बाजूला लावला ना तर हा सुद्धा त्याच्यावरती निघून जातो. आता ऊन पडलेलं आहे, तर अशा पद्धतीने संपूर्ण विकेटचं कामावरती आपल्याला हा ग्रास काढायचाच आहे. तर खाली उतरून घार, किडे, साप, उंदीर असे ते घेऊन जातात. दारामध्ये त्याला उंबरठा म्हणतो, ते केलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पाऊस थांबलेला आहे. क्रिकेटच्या ग्राउंडवरती खेळण्यासाठी जी मजा वाटते, पण त्याच्या पाठीमागे जे तुम्हाला नेहमीप्रमाणे मी बोलत असतो, जे कष्ट आहे ते म्हणजे ऊन, वारा, पाऊस सर्वांना जलद जलद काम करायचं आहे आणि कष्टाशिवाय पर्याय नाही आहे. कारण जर तुम्हाला आयुष्यामध्ये सुखी जर राहायचं आहे, समाधानी राहायचं तर कष्ट करावंच लागेल. तर आता नक्की कष्ट काय आणि काय मेहनत आहे आणि काय चॅलेंज आहे ते तुम्हाला मी दाखवतो. तर आजचं जे विकेटवरती जी jungali Grass येते ती खूप विकेट म्हणजे ना नाजूक गोष्ट, म्हणजे त्या विकेटला जो गवत लागला आहे त्याच्या बाजूला जंगली गवत येतो, तो काढताना तो बाजूचा मेन आपला जो बरमुडा ग्रास जो आहे विकेटवरचा तो सुद्धा त्याच्यावर निघून येतो. पण तो निघून आला म्हणून काय तो गवत त्याच्या सकट फेकून द्यायचा नाही, तर तो पुन्हा त्याच्यातला तो काढायचा आणि पुन्हा त्या जागी रोवायचा. आणि आपण ते काम एवढं बारकाईने करतोय आणि खूप म्हणजे पण कष्टाचं काम आहे, पण आवडीचं काम आहे आणि ते मला करायला आवडतं. आता मी माळ्यासंग बसलेलो आहे आणि आज फक्त विकेटचे jungali Grass आहे तो आपण काढतोय आणि ते तुम्हाला मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. तर चला तर आपण बघूया. मित्रांनो, किती सुंदर असं ग्राउंड तुम्हाला दिसतंय, छान असं वाटतंय. तर मित्रांनो, आता हा ग्रास, साईडचा ग्रास कापून झालेला आहे. आज पुन्हा ग्रास कापायचा होता, पण पहिलं बोललो विकेटवरचं काम करून घेऊया, म्हणून विकेटवरचं काम म्हणजे त्या पिचवरती जो jungali Grass आलेला आहे तो पहिला आम्ही काढायला घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर जो उर्वरित जो ग्रास आहे संपूर्ण माझ्यापासून हा पुन्हा एकदा कापायला घ्यायचा आहे. आता ह्या साईडची काल कटिंग केलेली आहे पुन्हा, म्हणजे 15 दिवसाला ग्रास येतोय मित्रांनो, 15-15 दिवसाला ग्रास कापावा लागतो, तो वाढून द्यायचाच नाही. आता समोर पण ग्रास आहे, त्याला पण कापायचा आहे. त्याच्यानंतर बाजूची आपली प्रॅक्टिस विकेट आहे, तिकडे पण काम आहे, ते सुद्धा करायचं आहे. तर मित्रांनो, ही आपली ह्या कॉर्नरपासून तर ह्या कॉर्नरपर्यंत, तर त्या कॉर्नरपासून तर त्या कॉर्नरपर्यंत ही आपली ही जी पिच आहे. आता ह्या पिचवरती आपण जो ग्रास लावलेला आहे बर्मुडा ग्रास, त्याचबरोबर ते पावसामुळे इतर ग्रास पण जंगली आलेला आहे आणि तो जंगली ग्रास तुम्हाला दाखवतो, तो हा आहे. हा आपला ओरिजिनल बर्मुडा ग्रास आणि त्याच्यावर हा jungali Grass हा वेगळा, म्हणजे हा ग्रास वेगळा आहे, हा ग्रास वेगळा आणि हा ग्रास वेगळा आहे. ह्याच्या मी तुम्हाला मागे सांगितलं तर व्हेरायटी ग्रास येतात आहे आणि ते सर्व तुम्हाला ओळखता आले पाहिजे, कुठला काढायचा कुठला नाही काढायचा, आणि वेगळे वेगळे पद्धतीचे ग्रास येतात आहे. तर हे बघा, हे असे वेगळे वेगळे ग्रास येतात आहे. हे बघा, हे यांना वाढून द्यायचा नाही, कारण हा आपण बाजूला लावला ना तर हा सुद्धा त्याच्याबरोबर ते निघून जातो. आता ऊन पडलेलं आहे, तर अशा पद्धतीने संपूर्ण विकेटचं कामावरती आपल्याला हा ग्रास काढायचाच आहे. हा असा काढायचा असतो आणि तो झटकायचा, म्हणजे ती मातीसुद्धा तिथं पडते. हे बघा, पण तो मुळासकट निघाला पाहिजे, म्हणजे असे त्याचे मुळ दिसले पाहिजे, तो तुटला नाही पाहिजे, कारण तो तुटला तर पुन्हा येतो. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला बोललो ना, हा jungali Grass काढता काढता बाजूचा पण ग्रास येतो, तर हा काढायचाच असतो, हा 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 मूळच काढायचा असतो. हे बघा, आता हा मूळ निघालाय, पण ह्याचा अर्थ असा आहे की हा फेकून नाही द्यायचा. हा तर हा पुन्हा जिथं खड्डा झालाय ना त्या खड्ड्यामध्ये पुन्हा लावायचा आहे. तर मित्रांनो, ऊन लागतंय आणि काम करायचं आहे, छान वाटतं काम करायला.
आता एवढं काढून झालेलं आहे, इथपर्यंत काढलेलं आहे. आता इथून पुढे आता हे जेवढं दिसते एवढं आज काढायचं आहे. <coughs> आजूबाजूला साप असल्यामुळे रूमच्या आतमध्ये साप जाऊ नये म्हणून दारामध्ये आपण सिमेंट आणून दारामध्ये त्याला उंबरठा म्हणतो ते केलेलं आहे, म्हणजे आपण बनवलेलं आहे. ते खालून दरवाजाच्या आत पट्टी मोठी असल्यामुळे त्या आजूबाजूला साप येत असतात आहे, म्हणून ते आपण तिथं उंबरठा बनवलेला आहे सिमेंटाचा. अशा पद्धतीने मित्रांनो घारीसुद्धा येतात, म्हणजे साप बीप असेल तर त्याची भीती राहत नाही, का तर खाली उतरून घार किडे साप उंदीर असे ते घेऊन जातात, म्हणजे त्यांचं ते खाद्य आहे. हा नेट प्रॅक्टिसची जी आपली खेळपट्टी आहे ती आता इथून आपण पूर्णपणे साफ केलेली आहे, स्वच्छ केली आहे. चारी बाजून दवा मारलेला आहे. फक्त ग्रास आणि ग्रास कापणं आणि त्याला सतत पेट्रोल लागतं, तर पेट्रोलचा एक खर्च खूप म्हणजे मागितला. आपल्याकडे पेट्रोल पंप नसल्यामुळे बेलापूर किंवा सीवूड इकडे जावं लागतं. तर हे ग्राउंड सतत मशीनचं कटिंग करून आता हे तुम्हाला बघायला भेटत असले 1 2 3 हे साईडला कटिंग केलेले, पुन्हा 10 दिवसांनी ग्रास वाढायला सुरुवात होते, पुन्हा त्याची कटिंग करावं लागते. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि आपल्या मित्रांना शेअरसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा लिहा. जर तुम्हाला ग्राउंडबद्दल काय माहिती हवी असेल तर मी तुमच्याशी मेसेजच्याद्वारे बोलू शकतो. Take care, bye bye.